उपवासाच्या दिवशी काहीतरी हलकं, पोटभर आणि पटकन होणार हवं असतं. अशा वेळी भगर आमटी अगदी परफेक्ट ठरते. आज मी तुम्हाला माझ्या घरची खास पद्धतीने बनवली जाणारी भगर आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. गरमागरम भगर आणि आमटी खूप मस्त लागते आणि एकदम हलकं जेवण होतं. आमच्या घरी तर उपवासाच्या व्यतिरिक्त देखील भगर आमटी आवडते. तर बघा, सर्वात आधी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं आहे. आता ह्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बाकीची प्रोसेस करूया. तर बघा, मी इथे एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची वरची सर्व साल काढून अगदी बारीक असा आपल्याला बटाटा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे भगरमध्ये आपला बटाटा अगदी लवकर शिजेल. भगर शिजायला काहीही वेळ लागत नाही, म्हणजे अगदी झटपट होते. तर बघा, इथे मोठी एक वाटी मी भगर घेतलेली आहे. ही भगर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर बघा, जोपर्यंत भगर धुतली गेली आणि बटाटा बारीक चिरला गेला तोपर्यंत इकडे पाणी देखील उकळलेलंच आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला साल काढून बारीक चिरलेले जे बटाटे होते ते घालायचे. बघा मंडळी, आपण उकळत्या पाण्यामध्ये इथे बटाटे घालतोय, त्याच्यामुळे ते अगदी लवकर शिजतील. आणि भगरही घालायची आहे जी धुतलेली होती ती. तर जी आपण भगर आहे ती घालताना अगदी रव्यासारखी बारीक असते, त्याच्यामुळे ती पटकन घालता येत नाही पाण्यात. तर अगदी थोडं पाणी ठेवून ती घोळून घाला. त्यानंतर शेवटची भगर थोडंसं पाणी निथळून घ्या आणि त्यानंतर एकत्र झाल्यानंतर घाला, म्हणजे अगदी व्यवस्थित घालता येईल, भगर वाया जाणार नाही तुमची. नाही तर बऱ्याचदा भगर धुताना वाया जाते. तर बघा, आता यात इथे आपण घालूया तेल आणि मीठ. तेल घातल्यामुळे आपली भगर अगदी मऊ मऊ आणि मोकळी मोकळी राहील, मऊ शिजेल, शिवाय घशात दाटणार नाही. तर बघा, ह्या भगरवर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ मस्त अशी मऊ शिजू देऊ आपण. जोपर्यंत भगर शिजते तोपर्यंत आता आपण इकडे आमटी बनवून घेऊया. तर मी इथे मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतला होता, तर त्याच्यातला मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर बघा मंडळी, काही जण उपवासाला टोमॅटो किंवा जिरं कोथिंबीर खात नाही, पण आम्ही खातो, म्हणून मी आमटी करताना त्यात टोमॅटो घालते आहे. शिवाय साईडला मी भगर देखील हलवते आहे. तर जशी जशी आपली भगर ही शिजत जाईल तसं तसं पाण्याला आणि भगरला घट्टसरपणा येत जाईल बरं का. तर बघा, आम्ही टोमॅटो खातो उपवासाला, त्याच्यामुळे मी टोमॅटो देखील घालते आहे. तर आता एका पॅनमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. तुम्ही तूपही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, पण ह्या दिवसाचं थंडीचं कसं आहे, तुपाला लगेच थिजून जातं, वरती थिजलेलं तूप दिसतं, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यामुळे मी यात जिरं घातलेलं आहे.
जिरं मस्त तडतडू देऊ. त्यासोबतच आपण आता टोमॅटोची फोडणी देऊया. टोमॅटोची फोडणी देऊन मस्त आपल्याला टोमॅटो अगदी बारीक मंद आचेवर शिजून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी मऊ शिजून घ्यायचा आहे टोमॅटो आपल्याला. त्यासाठी मी त्यात घालते आहे मीठ, म्हणजे लवकर आपला टोमॅटो मऊ होईल. टोमॅटो हा बऱ्यापैकी आता मऊ झालेला आहे. तर बघा इथे आता आपण लाल तिखटची फोडणी देणार आहे, पण तेल हे फारच गरम असल्यामुळे मी काय केले, खोलगट चमचा घेतलेला आहे, त्यात थोडंसं पाणी घातलं आणि त्यात लाल तिखट मिक्स करून आपल्याला ते फोडणीमध्ये घालायचे, म्हणजे आपलं लाल तिखट हे जळणार नाही. तर बघा आता लाल तिखट घातल्यानंतर यात अजून थोडं पाणी घालायचं आणि थोडीशी तरी येईपर्यंत आपल्याला मस्त शिजू द्यायचं आहे टोमॅटोमध्ये. टोमॅटोचा आणि लाल तिखटचा छान फ्लेवर येईल. तरी आल्यानंतर त्यात मी 1 ग्लास पाणी सोडलेलं आहे. तुम्ही तुमच्या जेवढं भगर बनवणार आहे तेवढ्या हिशोबाने तुम्ही पाणी सोडून घ्या त्याच्यामध्ये. तर बघा आता इथे भगर देखील अगदी मऊ आणि घट्टसर झालेलीच आहे साईडला. तर आता भगर मऊ झाल्यामुळे मी गॅस बंद करते आणि मस्त आता आपण आपली जी काही आमटी आहे तिला उकळी येऊ देऊ तोपर्यंत. एका साईडला मी शेंगदाणे देखील खरपूस भाजून घेतले आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. कूट करताना अगदी बारीक करायचा आहे, म्हणजे तो पाण्यामध्ये म्हणजेच आपल्या आमटीमध्ये अगदी पटकन शिजेल आणि मिक्स देखील होईल. जेवढा जाड ठेवला तेवढा तो वेगळा राहील आमटीपासून, त्याच्यामुळे अगदी चिकन असा आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही एकदा आमटी हलवून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कन्सिस्टन्सी लक्षात येईल की आपल्याला किती शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आमटीला 2-5 मिनटं उकळी आल्यानंतर गरमागरम आपली आमटी आणि भगर आता रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका.